राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हा जो समोर बंगला दिसतोय ना, हा बंगला आमचे एक चुलते आहेत त्यांचे, ते मुंबईला कामाला होते, पण आता त्यांनी गावाला आले ते आणि गावाला बंगला बांधला. ह्या पहा, आणि ह्या निसर्गरम्य वातावरण पहा मित्रांनो, मी आपल्याला सगळं दाखवतो ह्या पहा इकडं. आणि या निसर्गरम्य वातावरणामध्ये हा त्यांचा बंगला आपल्याला समोर दिसत असेल. आणि ह्या बंगल्याचं काम बरंचसा काही अपुरं आहे अजून, पण मग हळूहळू होईल. आणि इकडे त्यांचा मस्तपैकी ह्या पहा पपया लावल्या ती, मी आपल्याला दाखवतो ह्या पहा पपया मित्रांनो. म्हणजे लिफ्टचं पाणी येतं ना, याने पाट राहतोय ना, मग त्या पाटाच्या पाण्यानं मग हे पहा इकडं पपया ती, पुन्हा चवळी आहे इथं शेजारी पहा, ह्या चवळा मस्त शेंगा लागल्या त्या, ह्या पहा चवळीला शेंगा मस्त, म्हणजे घरीच आपला कालवणासाठी. मग बाकी तिकडं तूर आहे थोडीशी, आणि इकडं ह्या पहा तुळशीचं झाड आहे, म्हणजे तुळस ही एक आयुर्वेदिक राहते मित्रांनो, आणि घराशेजारी जर असली तर एकदम मस्त वातावरण राहत आहे. हे तर आपल्याला माहीत आहे, भरपूरच आयुर्वेदिक उपयोग आहे तुळशीचं. आणि हा निसर्गरम्य वातावरण पहा मित्रांनो. पण मित्रांनो आता असा झाला आहे का पहा समोर म्हणजे वर पहा एकदम काळी काळी ढगार आल्या ह्या पहा आभाळामध्ये, एकदम किती काळी काळी ढगार आहेत. तर पावसासुद्धा म्हणजे विजासुद्धा चमकत आहेत, मग पाऊस येतो का काय होतं माहीत नाही. आता 2-3 दिवस झालं रण आहे पावसाचा, पण सध्या तर तसा काही नाही. तर चला आता आपण आहे ना मित्रांनो, आज असं आहे का आपण आज त्यांच्या का आलो म्हणजे ना त्यांनी किती कष्ट घेतलं आणि कोणत्या कष्टातून आज त्या कसे पुढं आल्या ती, त्यांनी काय काय काम केलं मुंबईला आणि आज गावाला कायसाठी आले ते, म्हणजे गावाला का आले, तिकडे मुंबईलासुद्धा त्यांचं घर आहे, पण आज गावालाच का आले ती, हे सगळं आपण त्यांची मुलाखत घेणार आहेत. एकदम सर्वसाधारण आपली गावाकडली माणसं आहेत मित्रांनो. तर आता आपण त्या चालू त्यांच्या घराकडं इकडं. तर हे पहा आता त्यांनी मस्त घेवडं बिवडं लावलं, हे पहा घेवडं आहे ती, काही वांग्याची झाडं आहे ती, तुळशीचं तर एकदम मोठा बेट आहे पहा मित्रांनो. तुळशी म्हणजे पहा भरपूरच तुळशी आहे ती त्यांच्या बंगल्या शेजारी. आणि एक ह्या रुईचं झाड आहे, हे काहीतरी म्हणजे आयुर्वेदिक म्हणजे सगळीच माहिती आहे त्याली. आणि समोर त्यांच्या बंगल्याच्या समोर मित्रांनो काही बाबळी झाडं आहेत, आता त्या तोडून टाकतील, त्या काटेरी झाडं आहेत, ती कडुलिंबाची झाडं आहेत भरपूरच. आणि हे पहा मित्रांनो, हा आहे इकडं आमचा चुलता आणि चुलती. पहा सर्वसाधारण पोशाख मित्रांनो, राहून मुंबईला आलेत पण धांदूक फडकी, कपाळाला कुकू एकदमच मित्रांनो मी आपल्याला दाखवतो आमच्या गावाकडली माणसं आहे ती आणि आमचे चुलते. तर हे पहा, तर आज आपण याला भेटणार आहे ती. तर इकडं आता समजा त्यांची इकडं बंगले ना, मग ह्या बंगल्यात त्या काही स्वयंपाक करते नाही ती. तर इकडं पडई आहे मित्रांनो, हे पहा त्या पडईला त्यांची चूल आहे इकडं. आणि गावाकडं राहू नाही मित्रांनो, गॅसवर नाही, चुलीवर स्वयंपाक करतात. मी आपल्याला प्रत्यक्ष दाखवतो हे पहा.
आपण चप्पल इकडंच काढून ठेवू मित्रांनो, चुली का चप्पल नाही न्यायची, ही आपली संस्कृती आहे. हे पहा चुलीवर भात घातला आहे, मस्तपैकी भात शिजत आहे. तर चला या पहा जवळून एकदम दाखवतो, चूल दिसते का? तर अशा प्रकारे ह्या पडे या लाकडा बिकडा भरून ठेवल्यात. पावसाच्या आमच्या ह्या कामं राहतात. तर चला आता आपण आहे ना प्रत्यक्ष आमचे जे चुलते आहेत त्यांनी काय काम केलं, किती कष्ट केले आणि किती मेहनतीतून आज ते हे सुख भोगितात. तर चला आपण आज प्रत्यक्ष मुलाखत घेणार आहे त्यांची. तर दोस्तांनो आता पहा ते म्हणजे आता जरी सर्व्हिसवरून घरी आलेत पण देवसुद्धा नित्यंत भावना आहे त्यांची. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे आपल्याला परमेश्वरानं काहीच कमी नाही पडलं करला आजपर्यंत. तर चला आपण आज घरामध्ये जातोय, त्यांचा जे देवस्थान आहे ना ते दाखवतो, म्हणजे जे देवांची सेवा करतात ते आत्याच्या बंगल्यात, म्हणजे ह्या असं त्यांचा प्रपंच मित्रांनो. इकडे काय तर इकडे मित्रांनो ते पण थोडा अंधार आहे, मग ते बल्ब लावते ती, म्हणजे मी दाखवतो आपल्याला पूर्ण सगळा. तर चला आतमध्ये जाऊ आपण त्यांच्या बंगल्यामध्ये. बाकी काही किचन बिचनचं काम अजून बाकी आहे त्यांचं. हे पहा मित्रांनो, हे त्यांचे देव. आणि मित्रांनो आपण दर्शन घेऊ. शेवटी परमेश्वर आहे मित्रांनो, हे आमचे देवारातले घरचे देव. प्रत्येक कुळामध्ये ते राहतात. श्री दत्तात्रयांचा फोटो आणि मस्तपैकी हे पहा इथं देवस्थान मस्त. आणि त्यांची नित्यंत सेवा ही रोज सकाळ संध्याकाळ करतात ना सेवा, तर रोज सकाळ संध्याकाळ मित्रांनो ही सेवा राहते. आमची गावरान माणसा या अशा प्रकारे संस्कृती जपितात. तर चला आता आपण आहे ना मित्रांनो प्रत्यक्ष बाबांसंग काही दोन मिनटं का 5 मिनटं बोलणार आहेत. चला आपण आता जाऊ बाहेर. तर दोस्तांनो मागच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला एक वयस्कर आमचे बाबा, ते आमचे चुलतेच होते, त्यांची मुलाखत दाखवली होती. तर आज ह्या बाबांका आलो आहे आणि ह्या व्हिडिओमधून काहीतरी आपल्या मित्रांसाठी एक प्रेरणा मिळावी, एक मोटिवेशन, तर ह्या उद्देशानं मी आपल्यासाठी हे व्हिडिओ बनवतो आहे. तर चला आज आपण बाबांका आलो आहे. तर म्हणजे आमचे चुलतेच आहेत मित्रांनो, मी आता पहिला सांगितलं आपल्याला. तर ते मुंबईला राहून आलेत, किती कष्ट केलेत, काय सर्व्हिसला होते हे आपल्यासमोर आमचे बाबा आपल्याला सांगतील. तर बाबा आपला पूर्ण नाव सांगावा.
किसन मोहन जंगले.
तर त्यांचं नाव आहे मित्रांनो किसन मोहना जंगले. तर म्हणजे आम्ही जंगलेच, ते जंगलेच. तर आपण सर्व्हिसला कुठं होतं,
सर्व्हिसला होतो वाडीबंदर यार्डला.
काय कामाला होतं
पॉईंट्समन होतो.
रेल्वेमध्ये?
रेल्वेमध्ये पॉईंट्समन होतो. हां.
तर तुम्ही किती वर्ष सर्व्हिस केली?
33 वर्ष सर्व्हिस केली मी.
तर 33 वर्ष. मग या 33 वर्षामध्ये बरीच कामं करायला लागली असले आपली मेहनतीची,
मग आता आता मेहनतीची काम म्हणजे जेवायला टायमावर मिळत नव्हतं, एवढं काम होतं पूर्वी. आता काही काम नाही त्या मानाने.
म्हणजे भरपूरच काम करायला लागला.
हां, हार्डवर्किंग जास्त होती.
आणि आणि मग सुरुवातीला का तुम्हाला मग पगार किती भेटायचा?
सुरुवातीला फक्त 250 रुपये पगार भेटत होता.
मित्रांनो 250 रुपये पगार आणि आज 250 रुपये बारीक पोराच्या खिशात राहतात, कसा भागवत असतील ते ते त्यांनी माहिती. आणि मग समजा सकाळची ड्युटीवर जायचा
सकाळी सकाळी 6:30ची गाडी पकडून 9 वाजता ड्युटीवर जायचं. संध्याकाळी 4ला 4:30ची गाडी पकडून घरी यायचं 7 वाजता.
आणि भरपूरच गर्दी बिर्दी.
गर्दी तेव्हा कमी होती गर्दी, आता जास्त गर्दी.
मित्रांनो आपल्याला माहिती आहे मुंबई म्हणला तर धकाधकीचं जीवन. मी जायला एक वेळेस आणि भरपूरच गर्दी राहायची मित्रांनो. मी त्या टायमाला रेल्वेचा व्हिडिओ बनवला होता आपल्याला आणि हे रेल्वेमध्ये कामाला होतं, तर इतकी मेहनत घेतली आणि आज ह्या मेहनतीचा फळ ह्या पा हा बंगले हा त्यांचा आणि ह्या बंगल्यामध्ये असते इथं. मग समजा तुम्ही तुमच्या तिकडे रूम असतील ना,
आसनगावला रूम आहे ना, आसनगावला एक आहे, वाशिंदला एक आहे.
मग समजा तिकडे रूम आहे, मग तुम्ही तिकडे का नाही राहिलं
आता गावच्या जरा फ्रेश आहे, मुंबईचं वातावरण जरा गढूळ आहे, गरमीनं सहन होत नाही.
असं?
आता वय झाले म्हणून आलो हवा पाणी बदलायला.
मित्रांनो प्रत्येक ऋतूनुसार आपल्या त्वचेची योग्य काळजी घेणं हे फार महत्त्वाचं आहे. यासाठी वेगवेगळ्या क्रीम असतात, लेडीजसाठी वेगळ्या, जेंट्ससाठी वेगळ्या. मग त्या कोणत्या ऋतूनुसार कशा वापरायच्या याची महत्त्वपूर्ण माहिती सांगणारा आपल्या मराठी माणसाचा एक चॅनल आहे. आजच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ती लिंक देतोय, ती लिंक टच करून आपण तो पण चॅनल पहा. जर आपल्याला आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आपलाच मराठी माणूस आहे, आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करीत चला मित्रांनो. आणि समजा तर मित्रांनो हे पहा त्यांची शेती ही समोर दिसते नाही पहा, ही समोर त्यांची शेती आहे. इकडे खाली आहेच खालच्या साईडला, मग एवढी शेती आहे त्यांचीवाली. अजून खालच्या साईडला मित्रांनो मी दाखवली काही ठिकाणी. तर मग त्या शेती करायसाठी इकडं आलं ती आणि हे सर्व्हिस करूनच मित्रांनो त्यांनी मग आपले पोरासोरांचं शिक्षण
हा, शिक्षण झालं, मुलींची लग्न झाले, मुलांचे लग्न झाले, नंतर मग रिटायर झालो. ज्यावेळेस एवढं करू नये आणि मला आत्ता पेन्शन भेटते 20,000 रुपये, तर मला 20,000 रुपये पगार पण सुद्धा मिळत नव्हता सर्व्हिस, एवढा पेमेंट कमी होता. तरी हाल अपेष्टाने मी ते दिवस काढले.
दिवस काढलं.
म्हणजे त्याची कृपा आहे, ज्याच्यावर सत्ता आहे त्याची कृपा असली का सगळं व्यवस्थित होते. पण आता ह्या जमान्यात कलीचा वारा सुटल्यामुळं लोकांचा विश्वास कोणावर कोणाचा नाही. त्याच्या माझा विश्वास आहे म्हणून मला त्यांनी भरपूर दिलं, माझं काही कमी केलं नाही.
आणि मित्रांनो आता त्याला किती मुलं आहेत काय हे मला माहीत आहे, आमच्या घरची माणसं आहेत, पण आपल्या बऱ्याच मित्राला काय माहीत नसेल. तर आपल्या मित्राला सांगा का किती मुली किती मुलं,
2 मुली 2 मुलं आहेत,
एवढींची लग्न झाली, एक सर्व्हिसला
लग्न झाले, पोरं आहेत त्यांना सगळे. हा, सर्व्हिसला एक.
तर दोस्तांनो, घरी येऊन गावाला या शुद्ध वातावरणामध्ये भरपूर त्या टायमाला तिकडं त्यांनी थोडासा, आता मुंबई म्हणला का मित्रांनो, शेवटी गर्दी गरमाई सगळ्या गोष्टी आहेतच, भरपूर उकाडा ह्या त्या त्या सहन करून किती वर्ष सर्व्हिस केली?
33 वर्षे.
33 वर्षे. आणि तिकडे पण रूम आहेत, पण ते तिकडे नाही योग्य वाटलं, आपल्या शेती करायसाठी इकडं आलं मस्तपैकी. आणि हे आमची चुलती म्हणजे. आणि मित्रांनो, मुंबईला राहून असं वाटत आहे का दांदूक फडकी ही संस्कृती जपायचं काम आहे मित्रांनो. कपाळाला कुकू, हा दांदूक फडकी, आता साड्या येत्या जमाना निघाल्या, असो कोणाला आपले नाव नाही ठेवायचं मित्रांनो, फक्त ही आपली गावरान संस्कृती आहे. आणि असंच मित्रांनो, मी आपल्यासाठी प्रेरणादायी व्हिडिओ नेहमीच घेऊन येतो आहे. तर बाबा आमच्या मित्रांनी मुलाखत दिली, काय आमच्या मित्रांनी माहिती सांगितली. आणि बरं समजा एक राहिला, तुम्ही हार्डवर्किंगची कामं म्हणजे काय काय केलं ते पार म्हणजे मेलमधलं ते काय म्हणते तुम्ही
नाही नाही, ते मेलमध्ये नाही, म्हणजे हार्डवर्किंग म्हणजे लोखंडाचं काम होतं सगळं.
सगळं आणि
हार्डवर्किंग म्हणजे सगळे डबे जोडायचे, डबे एकाला एक जोडून एकाला एक तोडून, जी गाडी जाणार तिला ती गाडी लावायची आणि दुसरी काढून ठेवायची असं.
असं आहे.
हां.
तर चला मित्रांनो, या बाबांनी एक तोडकी मोडकी काय ना मुलाखत म्हणजे त्या आपल्या आपल्या माणसाला ना मित्रांनो जास्त काय म्हणजे आता थोडे बोलायला घुसपट येते, पण गावरानच भाषा एकदम आणि एकदम साधी सोपी भाषा. आणि मग त्याच्यामुळे ना अजून काय सांगायचे आहे?
आणि 33 वर्षे मी मुंबईला राहिलो, पण गावरान भाषा नाही सोडली आणि गावची त्या संस्कृती सोडलीच नाही, अजूनपर्यंत आहे.
संस्कृती
आणि जरी संस्कृती जर दुसरा माणूस जर सामने जर आला तर ते मला सहन होत नाही, मी बोलल्याशिवाय राहत नाही. मग पूर्वीचं जे जुनं जे आहे ना, जुन्या पद्धतीने वागलं ना तर आपलं देव कल्याण करतो, पण नव्या पद्धतीने वागलं तर देव तात्पुरता कल्याण करतो, पण आपलं वाटोळं होतं आहे.
तर हां बरोबर, हा थोडा तापट स्वभाव, तापट स्वभाव नाही बरं,
आपला जो पिंड घडला आहे ना तो कशासाठी घडला आहे, त्या पद्धतीने वागायला पाहिजे जगाना.
हां बरोबर आहे. आपला शेवटी आदर्श आहे आणि
हां, आदर्श ठेवून वागला ना का सगळं बरोबर होतं आहे. आदर्श सुटला का सगळं नुकसान होते.
का नीतिमत्ता वगैरे सगळा नाही का.
हां, बरोबर आहे.
तर चला, ह्या मोठ्या माणसांचा आपण आदर्श घेतला पाहिजे. कष्ट मेहनत किती वर्षे आपण, तर चला मित्रांनो, खरंच मेहनतीला फळ आहेच, फक्त थोडं कष्ट सहन करावंच लागतात. तर बाबांनी आपल्याला मस्तच मुलाखत दिली. तर बाबा आपल्या मित्रांसाठी एक बार राम राम करावा.
राम राम मंडळी.
तर मित्रांनो, आता ह्या व्हिडिओमध्ये आपण इडच थांबणार आहे. ती कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा मित्रांनो. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. पुन्हा एकदा सगळेली जय जवान जय किसान जय महाराष्ट्र करतो मित्रांनो. धन्यवाद. जय आदिवासी.